मिरज तालुक्यातील शिंदेवाडी गावातील पारधी कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकल्याप्रकरणी सरपंच, उपसरपंच आणि 10 ग्रामस्थांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत युवरानी शापांनी भोसले, वय 22, राहणार शिंदेवाडी स्मशानभूमीजवळ यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोसले कुटुंब मागील 4 वर्षांपासून शिंदेवाडीत राहते. ते मजुरीचे काम करतात. त्यांच्या शेळ्या आणि 2 जर्सी गायीचे दूध गावातील डेअरीवर घालत होते. त्यांनी पोलिसात तक्रार केल्याच्या कारणावरून गावात पारधी कुटुंबावर बहिष्कार टाकण्यात आला. सुमारे 3 महिन्यांपूर्वी पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या भोसले कुटुंबाला गळती असल्याचे सांगून काही ग्रामस्थांनी त्यांना तिथून जाण्यास सांगितले. त्यामुळे 2 ऑगस्ट रोजी भोसले कुटुंब शिंदेवाडी गायरान भागात झोपडी बांधण्यासाठी गेले. सायंकाळी 6 वाजता अमर पाटील यांनी तेथे जाऊन युवरानी हिंच्या केसांना ओढून पाठीत आणि गालावर मारहाण केली. तू इथे झोपडी बांधायची नाहीस, जागा काय तुझ्या बापाची आहे असे म्हणत शिवीगाळ करून त्यांनी युवरानीला ढकलून दिल्याबाबत युवरानी यांनी 4 ऑगस्ट रोजी ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीमुळे गावातील शंकर पाटील, अमर पाटील, BT Patil, काका पाटील, सदा पाटील, अविनाश पाटील, पोपट माने यासह सरपंच, उपसरपंच आणि गावातील किराणा दुकानदार कुमार डेरीवाला आणि पिठाची गिरणीवाला यांनी ग्रामसभा घेऊन पारधी कुटुंबाला मदत न करण्याचे ठरवल्याची तक्रार आहे. यामुळे गावात पारधी कुटुंबाला किराणा दुकानदारांनी माल देणे बंद केले, डेअरीवाल्याने दूध देणे थांबवले, गिरडीवाल्याने दळण दिले नाही, पाण्याचा पुरवठा 5 दिवस बंद करण्यात आल्याचेही आणि शंकर पाटील यांनी पारध्यांना गावात राहू देणार नाही असे धमकावल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी गावचे सरपंच, उपसरपंचासह 12 जणांविरुद्ध सामाजिक बहिष्कार, मारहाण, धमकी आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
2/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता शिंदेवाडी आरग शिंदेवाडी मधील पारधी लोकांचं कुटुंब, एक कुटुंब पारध्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. तिथं केलं असताना ज्या पाण्याच्या टाकीमध्ये राहत होते तिथं एक जीर्ण नाही टाकी झाली असल्याकारणाने एक दोन वयस्कर माणसं येऊन त्या पारध्यांना सांगितले, इथे बाबा पाण्याची टाकी पडण्याच्या घाईला आल्या, इथनं जरा उठून तुम्ही साईडला तिथे कुठेतरी घाला, शासनाची जागा भरपूर आहे इथं. म्हणून युवरानी शंपानी भोसले हिनं त्या जागेत एक झोपडी बांधायला आली. झोपडी बांधत असताना तिथंच गावातील अमर पाटील म्हणून येऊन तिला धक्काबुक्की केलं, तू आमच्या इकडे साईडला जागेत कशाला बांधायला आली? तर ती शासनाची गायरान जमीन होती. त्यात ती बांधत असताना तिला मारहाण करून शिवीगाळ करून धक्काबुक्की केली, जातीवाचक शिवीगाळ केली, पारध्यांना एकालाही ठेवणार नाही. हे झाल्यानंतर तिनं 2 तारखेला मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला 2/8/25 रोजी. गुन्हा दाखल केल्यानंतर चिडून जाऊन शंकर पाटील, त्या गावातला प्रतिष्ठित नागरिक, त्यांना पुढाकार घेऊन गावांना एकत्र करून त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. त्यात पाणी प्यायचं पाणी बंद, मुलं शाळेत जायचं बंद, त्यात दुकानदार कुठं नाही, पिठाची गिरणीतसुद्धा त्यांना पीठ वगैरे काय दिलं नाही. असं 5 दिवस झालं. 5 दिवसानंतर आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर मिरजेचे ग्रामीण पोलीस अधिकारी सिद्धसाहेब यांनी दखल घेऊन ताबडतोब त्या गावात जाऊन त्यांना गावाला समजावून सांगून नंतर हे चालू केलं. परंतु त्यांचं दूधसुद्धा घेतलं नाही. जे जे गाईचं दूध आहे ते शेवटी वतावं लागलं खाली आणि इतका अन्याय झाला. काल दिनांक रोजी 18 गुन्हा दाखल करून घेतला. जवळजवळ 3 महिन्यानंतर पाठपुरावा केल्यानंतर ते आत्ता सध्या त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून योग्य त्यांना मिळेल असं.